नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक बहिशाल शिक्षण मंडळ अंतर्गत व्याख्यानमाला व समुपदेशन कार्यक्रमामध्ये अँटी रॅगिंग व्याख्यानाबाबत मार्गदर्शन करताना माननीय श्री आप्पासो पवार, डी वाय एस पी शाहुवाडी पन्हाळा विभाग यांचे स्वागत बाबासो जाधव यांनी केले. विभाग प्रमुख श्री सुशीलकुमार माने सर व नर्सिंगचे सर्व विद्यार्थी तसेच आज नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे लाभलेले माननीय आप्पासाहेब पवार यांनी मार्गदर्शन केले. यामध्ये सिनियर विद्यार्थी व नवीन प्रवेशित विद्यार्थी यांनी महाविद्यालयांमध्ये नियमांचे पालन करावे, मुलींची छेडछाड मुलांनी करू नये, तसेच ज्या मुलींची छेडछाड विद्यार्थी करतात त्यांनी आपापल्या कॉलेजच्या शिक्षकांना, प्राचार्यांना तसेच विभाग प्रमुखांना सांगावं व तसेच आपल्या आईवडिलांनाही सांगावे असे मौलिक मार्गदर्शन त्यांनी केले. तसेच विद्यार्थी हा शिक्षण घेण्यासाठी आलेला आहे, त्याचं शिक्षण पूर्ण करून तो चांगल्या मार्गाने पासवर्ड झाला पाहिजे हाच विचार विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. पोलिसांचे नियम तसेच त्यांची कलम हे त्यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. एखाद्या विद्यार्थ्याने जर गुन्हा केला तर त्याला कुठली कलम असतात आणि त्याला किती वर्ष शिक्षा भोगायला लागते याचेही त्यांनी उदाहरण दिलं व विद्यार्थी यांनी शिक्षण पूर्ण करून चांगल्या प्रकारे सरकारी नोकरी नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना जास्त प्रमाणात आता मिळव मिळवता येते, त्या परीक्षा देऊन आरोग्य विभागात चांगल्या दर्जाच्या नोकरी संपादन कराव्यात व आपलं भविष्य उज्ज्वल करावं व समाजाची चांगली सेवा करावी असेही त्यांनी सांगितले व नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना व सर्व स्टाफला मौलिक असं मार्गदर्शन त्यांनी केले. या कार्यक्रमासाठी श्री यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी डॉक्टर जयंत पाटील साहेब, नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर गिरीश मॅडम, कार्यक्रमाचे प्रमुख सुशील कुमार माने सर यांचे मौलिक असं मार्गदर्शन लाभले व सदरचा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.